श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील सर्वात शुभ आणि अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना. या महिन्याला काही भागांमध्ये अग्रहायण महिना या नावाने देखील ओळखले जाते. हा महिना धन, आरोग्य, सौभाग्य, अध्यात्म, मनशांती आणि विशेषतः देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व, या महिन्यात काय करावे, काय करू नये, काय खावे, काय खाऊ नये, लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे, देवी लक्ष्मीची सेवा कशी करावी, घरातील कोणते दोष या महिन्यात दूर करावे, रोजचे नियम, आठवड्याचे उपाय, विशेष दिवस आणि शुभ वेळा. त्याचबरोबर या महिन्यामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या उपायामुळे काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी शेवटी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात केले जाणारे दारिद्र्य, अडचणी, शत्रू, घरातील अडथळे कायमचे दूर करणारे एक अत्यंत प्रभावी गुप्त उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा सूर्य जेव्हा वृश्चिक राशीत असतो तेव्हा सुरू होतो. या महिन्याचे वर्णन भागवत पुराण, विष्णू पुराण, पद्मपुराण, महाभारत, रामायण यासारख्या अनेक ग्रंथांमध्ये आढळते. श्रीकृष्णाने स्वतः भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात सांगितले आहे, मासानां मार्गशीर्षम अहम, याचा अर्थ महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे. म्हणूनच हा महिना अत्यंत शुभ आणि देवतांचा प्रिय असा हा महिना मानला जातो. हा महिना धर्माचरणाचा आणि सात्विक जीवन जगण्याचा महिना आहे. या महिन्यात ध्यान, जप, तप, दान, पुण्य, दीपदान यांना विशेष महत्त्व असतं. या महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची ऊर्जा पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असते. कठीण काळात अडकलेली कामे या महिन्यात सहज पूर्ण होतात. मन, बुद्धी आणि आरोग्यावर सकारात्मक परिणाम वाढतो. वेदांमध्ये मार्गशीर्ष महिन्याला अग्रेसर महिना म्हणजे सौभाग्य प्रदान करणारा महिना आणि वेदप्रिय महिना असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात केल्या जाणाऱ्या क्रियांमुळे जीवनातील धन, सौभाग्य, आरोग्य, आनंद, शांती, प्रगती यामध्ये वाढ होत असते. या महिन्यामध्ये रोज सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. स्नानात 2 थेंब गंध, गुलाब किंवा गंगाजल टाकून स्नान केले तर अतिशय उत्तम. घरातील देवघर रोज स्वच्छ करून देवांची रोज पूजा करावी. यामुळे मनाची पवित्रता वाढते, घरातील नकारात्मकता नष्ट होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशी पूजनाला विशेष महत्त्व असतं. रोज या महिन्यामध्ये तुळशीला विशेष करून तुम्हाला गंध, धूप, दीप, अगरबत्ती जे आहे तर ते आपल्याला ओवाळायचं आहे, प्रदक्षिणा मारायच्या आहेत. भगवान श्रीकृष्णांचा जप या महिन्यामध्ये करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम दामोदराय नमः यापैकी कोणत्या एका मंत्राचा तुम्ही रोज जप करू शकता. रोज देवी लक्ष्मीची आराधना करावी. रोज घरात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. लाल फूल, कमळ, खीर, तांदूळ देवीला अर्पण करावे. श्री सुक्तम एकदा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. देवघरात रोज एक दिवा लावावा, तुळशीजवळ लावावा, घराच्या मुख्य दरवाज्यात एक दिवा लावावा. याने घरातील अडचणी, भांडणे, नकारात्मकता कायमची नष्ट होते. पितृतर्पण करावे. सकाळी नदीकाठी किंवा घरात तामणातून तर्पण करावे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर गरिबांना अन्नदान, गोमातेचे सेवाधन, वस्त्रदान, दीपदान, तिळाचे दान या सर्वांना या महिन्यात खूप महत्त्व असते. मार्गशीर्ष महिन्यात सोमवारी उपवास केला जातो, गुरुवारी देखील उपवास केला जातो. एकादशीचा उपवास दिवशी या महिन्यामध्ये खूप प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना म्हणजे लक्ष्मीची कृपा, त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी देवघर स्वच्छ असावं, स्वयंपाकघर स्वच्छ असावं, नको असलेल्या वस्तू काढून टाका, तुटलेली भांडे, तुटलेल्या वस्तू काढून टाका. त्याचबरोबर रोज सकाळी पाण्याच्या कळशीत एक तुळस पान टाका. त्याचबरोबर एक चमचा गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता. महिलांची ऊर्जा म्हणजे लक्ष्मी ऊर्जा, त्यामुळे या महिन्यात महिलांचा आदर सहकार्य केल्याने घरात भरभराट होते. देवी लक्ष्मीला कमळ अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्य असेल तर कमळाचे फूल देवीला अर्पण करा. कमळाच्या बिया म्हणजेच कमळगट्ट्याचे मणीसुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. श्रीसुक्त, विष्णुसुक्त, लक्ष्मी सुक्ताचे पठण करा. घरात वेद पुराणांचे पठण करा. मार्गशीर्ष पौर्णिमा विशेष पूजा असते, त्यामुळे या दिवशी विशेष देवी लक्ष्मीची पूजा करा. झाडे लावणे, झाडांना पाणी घालणे खूप पुण्य मिळते, त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये खोटे बोलू नये, वाद भांडण करू नये, तुटलेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नये, झाडू संध्याकाळी नंतर लावू नये, तिखट, मसालेदार, जड पदार्थ खाऊ नयेत, मांसाहार, मद्य पूर्णतः निषिद्ध आहे. इतरांची निंदा चुगली टाळावी. देवघरात केवळ सुगंधित पण रासायनिक धूप, अगरबत्ती टाळावी. घर अस्वच्छ ठेवू नये, अन्न वाया घालू नये, रात्री उशिरापर्यंत जागरण करू नये, पैशांचे जे खर्च आहे तर ते टाळावे, गर्व करू नये. त्याचबरोबर तुळशीचे पान रविवारी तोडू नका, स्त्रियांचा अनादर करू नका, झोपाळू वृत्ती, आळस दूर ठेवा, राग धरून जे आपलं वागणं आहे तर ते टाळा. या महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यायचा आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला देवी लक्ष्मीची जी पूजा आहे तर ती आवर्जून करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला या एका झाडाला जे आहे तर ते स्पर्श करायचं आहे आणि या झाडाच्या जर तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. घरामध्ये असणारे शत्रू, दारिद्र्य जे आहे तर ते कायमचे संपून जाईल. वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या कायमच्या नष्ट होतील.
तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत ना, तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला म्हणजे हे संपूर्ण जो महिना आहे ते या महिन्याभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याची आपण माहिती घेऊया. यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात ना, तर त्या दिवशी शक्यतो करून प्रयत्न करा की गुरुवारी जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. कारण गुरुवार हा देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान दत्तात्रय यांचा, आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थांचा वार असतो. या दिवशी जर आपण ह्या झाडाची पूजा केली तर साक्षात आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन आपल्या मुलांची प्रगती होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर जे उंबराचं झाड आहे तर त्या उंबराच्या झाडापाशी जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच ज्याला औदुंबराचं झाड म्हटलं जातं, यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी भगवान विष्णू यांचा निवास असतो. उंबराच्या झाडाची पूजा केल्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या आयुष्यातून कायमची दूर होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. ते मग मंदिरामध्ये असेल, मठामध्ये असेल किंवा तुमच्या आजूबाजूला रोडच्या कडेला जिथे कुठे असेल तिथे जाऊन तुम्ही या झाडाची पूजा करू शकता. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. शक्य असेल तर गोड खिरीचा नैवेद्य तुम्हाला तयार करून आणायचा आहे, पण जर नाहीच शक्य तर मग तुम्ही थोडेसे तांदूळ आणू शकता. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्या उंबराच्या झाडाच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आणि जो काही नैवेद्य तुम्ही आणलेला असेल तर तो तिथे ठेवायचा आहे. माझ्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचा खूप छान फायदा हा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.